तीन वर्षीय मुलगा शंभू याचा वाढदिवस रात्री थाटामाटात साजरा करण्यात आला. कुटुंबासोबत फोटो काढले गेले. लहान मुलांचा फोटोशूट झाला आणि मध्यरात्री पहाटे घरात रक्ताचा सडा पडला. या घटनेमुळे संपूर्ण परिसर हादरून गेलाय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दुर्योधन मिंडे हे I T कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मात्र दोन वर्षापासून घरूनच वर्क फ्रॉम होम करत होते. तर कोमल ही देखील बी एस सी केमिस्ट्री झालेली आहे. दोघांमध्ये नेहमीच वाद होत होते. शुक्रवारी रात्रीही पती पत्नीमध्ये वाद झाला. त्यानंतर बेडरूममध्ये कोमल आणि तिची चिमुकली मुलगी पिऊ वयवर्ष एक ही झोपलेल्या होत्या. सर्वप्रथम तिनं मुलीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर अन्य एका खोलीत आजीजवळ मुलगा शंभू झोपलेला होता. या मुलाला उचलून तिनं बेडरूममध्ये आणलं आणि त्याचाही गळा आवळून खून केला. त्यानंतर बाहेरच्या खोलीत झोपलेल्या नवऱ्याचा खून करण्याच्या मानसिकतेतून तिनं त्याच्यावर कोयत्यानं वार केला. यावेळी नवऱ्यानं आरडाओरड केल्यानं कोमल धावत आपल्या बेडरूममध्ये आली. तिनं दरवाजा बंद करून घरातील चाकून हाताच्या नस तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु यावेळी घरातील लोकांनी दरवाजाला धक्का दिल्यानं दरवाजा उघडला आणि कोमल जीवन संपवण्याचा प्रयत्न करत असताना तिला घरातील लोकांनी सावरलं. मात्र यावेळी दोन चिमुकल्यांचा प्राण गेलेला होता. दुर्योधनवर बारामती येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोमल आणि दुर्योधन यांचा मुलगा शंभू यांच्या दोन दिवसापूर्वीच वाढदिवस साजरा करण्यात आला होता. त्यामुळे घरी आनंदाचं वातावरण होतं. मात्र किरकोळ भांडण झाल्यानं कोमल हिनं एवढं मोठं टोकाचं पाऊल उचलल्यानं आसपासच्या वस्तीवरील मंडळी आणि नातेवाईक हळहळ व्यक्त करत आहेत.